सध्या राष्ट्रीय महामार्गाच्या सहापदरीकरणाचे काम जलद गतीने चालू आहे. राष्ट्रीय महामार्गावरील सातारा तालुक्यातील जांभळेवाडी येथेही रुंदीकरण करण्यात येत आहे. या ठिकाणी दोन पुलांचेही काम चालू आहे. नजीकच तीनशे ते चारशे मीटरवर निसराळे खोडद फाट्यावर मोठा ब्रिज आहे. या दोन पुलांच्या मधील अंतर फक्त पन्नास ते साठ फुटांच्या आसपास ठेवण्यात आले आहे. पन्नास फुटांच्या अंतरावर बांधण्यात येत असलेल्या पुलांचे रहस्य काय आहे हे समजत नसल्याने येथील नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू आहे. पाहूया याबद्दलची अधिक माहिती आमचे प्रतिनिधी सतीश जाधव यांच्याकडून.
नमस्कार, मी आज राष्ट्रीय महामार्ग अ, सातारा तालुक्यातील जांभळेवाडी या ठिकाणी आहे. अ, या हायवेचं काम गेले अनेक दिवसापासून चालू असून या हायवे निसराळ फाटा येथे एक श- पा- पाचशे मीटरच्या अंतरावरती एक ब्रिज आहे. तो ब्रिज असा आहे की त्याचं अ, त्याची उंची कमी आहे. तर लगतच एक पाचशे मीटरच्या अंतरावरती त्यांनी अ, जांभळे जांभळे जांभळवाडी म्हणून गाव आहे. तर या ठिकाणी जवळजवळ एक अ, पन्नास ते श- साठ फुटाच्या अंतरावरती दोन ब्रिज घेतलेले आहेत जवळजवळ. ह्या मागचे त्यांचं कारण काय आणि ह्यापासून अ, लोकांना, इथल्या लोकांचे आपल्या अ, वर्णे जिल्हा परिषद गटाचे युवा नेते राहुल गायकवाड आहेत, त्यांचे प्रतिक्रिया घेऊया. ते काय म्हणते आपण त्यांना विचारू. दादा नमस्कार, Satara news मध्ये आपले स्वागत आहे.
नमस्ते नमस्ते.
नमस्ते. तर तुमचं या संदर्भात अ, काय म्हणणं आहे? या दोन ब्रिज जवळजवळ आहेत त्या संदर्भात?
अ, या ब्रिजसाठी आम्ही बरेच प्रयत्न केले. काय झालेलं आहे की इथे पाठीमागे एक दोनशे तीनशे वस्तीचं जांभळेवाडी गाव आहे. आता तसं बघायला गेलं तर ह्या जांभळेवाडी गावाला यायला जायला रस्ता दळणवळणाचा तर पहिला तो निसरा फाट्यावरूनच आहे पहिल्यापासून. पण त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांचं अंत्यविधीला जाताना आम्हाला समोरून रस्ता पाहिजे होता म्हणून त्यांनी मागणी केली होती. पण त्या मागणी त्यांची अशी होती की आम्हाला कॅटल पास पाहिजे. कॅटल पास मध्ये की जनावर जाणं, एक छोट्या मोठ्या गाड्या टू व्हीलर जाऊ शकतील किंवा एक कार स्वरूपात गाड्या जाऊ शकतील असा ब्रिज पाहिजे होता. पण अजूनपर्यंत आम्हालाही कळलं नाही. हे गुलदस्त्यात होतं. अचानक एकाच ठिकाणी शंभर मीटर, शंभर मीटर पण नसेल, शंभर मीटर पकडलं तर दोनशे तीनशे फुटावरच लागून दोन ब्रिज बनवले. त्याचं त्याच्या पाठीमागचं आम्हालाही कारण काय आजपर्यंत अस्पष्ट आहे. यासाठी आम्ही पण भरपूर प्रयत्न केले. कारण काय झालंय या ठिकाणी थोडक्यात जसं बघायला गेलं तर एक सात ते आठ हॉटेल हॉटेल व्यवसाय आहेत, मंगल कार्यालय आहे किंवा अ, इथं पेट्रोल पंप आहे. आता जर बघितलं हा तसं बघितलं तर अ, की आता सर्व लोक म्हणतात व्यवसायात आलं पाहिजे, व्यवसायात लोक व्यवसायात आले तर यांचा आता व्यवसाय बुडण्याची वेळ आलेली आहे. जर ब्रिज झाला तर सर्वच हॉटेल्स नामशेष होतील इथून. कारण अ, ब्रिज वरतून जर गाड्या जाणार असतील तर हायवेचं एकही पब्लिक खाली येणार नाही सर्व्हिस रोडला. त्यामुळे लोकल ह्याच्यावरती धंदा भरपूर होणार नाही, कारण ह्या हॉटेल लाईनला सर्व हायवेचाच धंदा आहे, पूर्ण हॉटेल लाईन. आम्ही यासाठी जांभळवाडी गाव गावाच्या सरपंचांना, तिथल्या लोकांच्यावर पण आम्ही बरेच दिवस चर्चा करत होतो की की आम्हाला तुमचं म्हणणं जर कॅटल पास आहे तर तुम्ही एक पत्र द्या आम्हाला किंवा आमची मागणी कॅटल पासची आहे तर एवढा मोठ्या ब्रिजची काही गरज नसताना जो सेकंड ब्रिज काढलेला आहे मोठा तो कशासाठी, तर त्याचं अद्यापही कारण कळलं नाही. पण त्यांनी आम्हाला पत्र दिलं नाही की आम्ही कॅटल पासची मागणी केली, आम्हाला एवढा मोठा ब्रिज नको, जो कॅटल पास होईल तो आम्हाला मान्य आहे. त्यांनी ते दिलं नाही तर ते का दिलं नाही, तर त्यांचं काय म्हणणं असं आलंय की जर आम्ही आता पत्र दिलं तर पूर्णच कॅन्सल होईल, आमचा जाण्या येण्याचा दळणवळणाचा रस्ता बंद होईल. तर आमचं म्हणणं होतं की तसं काय होणार नाही, आम्ही सर्व हॉटेल्सवाली व्यावसायिक आहेत, सगळी तुमच्याबरोबर येऊ आणि तो कॅटल पास आहे, कॅटल पास व्हावा, एवढ्या मोठ्या ब्रिजची गरज नाही, सर्व व्यावसायिक असतील आणि त्यांच्या दळणवळणाची सोयी होऊन जाईल. पण तसं न होता तसं न होता यांनी दोन ब्रिजचा घाट घातला आणि दोन आम्हाला अगोदर वाटत होतं एकच ब्रिज होतोय, पण बघितलं तर लगेच पंधरा दिवसात दुसरंही काम चालू झालं.
धन्यवाद दादा.
त्यामुळे याच्या मागचं काय गौडबंगाल आहे काय माहित नाही.
धन्यवाद दादा. आपण येथे बघतो या हायवे लगत इ- इथे एक ब्रिजचं काम चालू आहे, त्यानंतर दुसरा एक ब्रिजचं काम चालू आहे. जवळच लगत एक पाचशे चारशे ते पाचशे मीटरवर अं, निस्तारा खोडत फाटा इथे एक ब्रिज आहे. तर ह्या अं, होणाऱ्या दोन दोन्ही ब्रिजमुळे इथल्या लोकांचे व्यवसाय थांबण्याची शक्यता अं, वर्तवली जात आहे. सा- था- शक्यतो नाही नव्हे, व्यवसाय थांबणारच आहेत. तर Satara news साठी सतीश जाधव.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.